नमस्कार. भानुशाली आल्यामुळे सर्वच गोष्टींचा पर्दाफाश होत असतो. रागिणीला तर फरफटत त्यांनी घरात आणलेलंच असतं, पण त्याचबरोबर अभिजितला सुद्धा महाजनांच्या घरात आणलेलं असतं. अभिजितला बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाश अभिजितच्या जवळ जातो आणि अभिजितला बोलतो, अभिजित, अभिजित, तू तू जिवंत कसा काय अभिजित? तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, आकाश, आकाश शांत हो. खरं सांगायचं तर आकाश, अभिजित जिवंतच आहे. आकाश, फक्त तुझा तुझा फक्त गैरसमज झाला. मुळात तुला अडकवण्यासाठी, तुला फसवण्यासाठी हा सर्व प्लॅन आखला होता रागिनी पटवर्धन हिने. हे ऐकून मात्र आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाशला काय करावं तेच कळत नाही आणि आकाश मोठ्याने बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का भानुशाली तुला? मला कोण अडकवणार आहे आणि मला अडकवण्याची कुणाची हिंमत आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला कोणीही अडकवू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भानुशाली बोलतो, आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, मुळात अभिजित हा कधीच गेला नव्हता, तर अभिजितला मारण्यात आलं होतं. पण अभिजितकडे एक कला आहे, ती म्हणजे स्वतःचा श्वास रोखून ठेवण्याची, आणि त्याने त्याच संधीचा फायदा घेतला. स्वतःचा श्वास रोखत त्याने त्याच्या आईला फसवलं. पण ही कैदासीन आहे, राक्षसीन आहे. स्वतःच्याच पदराने तिने आपल्या लेकाचा गळा आवळला, आपल्या लेकाच्या नरडीचा घोट घ्यायचा प्रयत्न केला. पण शेवटी म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तेव्हा मात्र आजी रागिणीवरती धावत जाते आणि रागिणीला बोलते, रागिणी अगं काय करतेस तू, कळतंय का तुला? अगं रागिणी असं का वागतेस तू? रागिणी, मला तुझ्या या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मान्य आहे तू चुकीचं वागतेस, मान्य आहे तू कायम चुकीची आहेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि रागिणीला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव आई, असं नको करूस. आई प्लीज माझ्या म्हणण्याचा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, बस झालं, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूप मोठ्याने ओरडते, पुरे, आता सर्वच गोष्टी संपल्यात.
काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, बस आता सर्व समाप्त आहे आणि आता काही झालं तरी मी रागिणीला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. रागिणीला या गोष्टीसाठी शिक्षाही मिळणारच आणि त्यासाठी मी रागिणीला धडा शिकवणारच. तेव्हा मात्र रागिणी मोठ्यानी बोलते, पुरे, आता तर मला तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती मान्य असेल, पण प्लीज सारखं सारखं एकाच गोष्टीवरती लेक्चर देऊ नका, कारण तुमच्या अशा वागण्यामुळे खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टी पटत नाहीत. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणी मोठ्याने बोलते, अभिजीत, तू जिवंत होतास तर तू मला का फसवलंस? अभिजीत, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो. अभिजीतला खूपच मोठा धक्का बसतो. अभिजीत मोठ्याने बोलतो, काही नाही, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र अभिजीत रागिणीला बोलतो, रागिणी पटवर्धन, खरं सांगायचं तर तू एक नंबरची खोटारडी बाई आहेस आणि तुझ्याशी तर बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही माझी. रागिणी पटवर्धन, मला कळून चुकलंय तू काय काय आणि कशी कशी वागू शकतेस ती. एक गोष्ट लक्षात ठेव रागिणी पटवर्धन, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणीला खूपच धक्का बसलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. हो, मी केला, तुला मारण्याचा प्रयत्न केला, कारण मला फक्त आणि फक्त या माणसांना माझ्या बाजूने वळवायचं होतं, जेणेकरून ही माणसं माझ्या बाजूने वळतील आणि माझ्यावरती विश्वास ठेवतील. पण ही भूमी मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. या भूमीने फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास आणि तिने कायम माझा विश्वासघात करण्याचाच प्रयत्न केला. किती प्रयत्न केले तरी सुद्धा भूमी माझ्या बाजूने विचारच करत नाही. आणि तिथेच मला कळून चुकलं की नाही, आता नीट काहीतरी विचार करायला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अभिजित खूपच चिडलेला असतो आणि अभिजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, पण काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. त्याशिवाय लवकरात लवकर सगळं काही नीट होणार नाही. तेवढ्यात लगेच रागिणी भूमीला बोलते, भूमी झाली तुझं समाधान झालं का? काय चाललंय काय भूमी तुझं? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, खरं तर तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही जे काही करताय ते तुम्हाला चुकीचं नाही वाटत? त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, अजिबात नाही, मला काही चुकीचं वाटत नाही. खरं सांगायचं तर मी केला माझ्या लेकाला मारण्याचा प्रयत्न, कारण मला या प्रॉपर्टीला मिळवायचं होतं. प्रॉपर्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, त्याच्यासाठी मी प्रयत्न करत होते. इतके दिवस मी फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी जगले, पण या अभिजितमुळे मात्र मला माती खावी लागत होती. पण आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. अभिजित, एक गोष्ट लक्षात ठेव, तू समोर आलास पण मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र अभिजित बोलतो, गप्प बस, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे. तेव्हा मात्र चांगलीच बोलती रागिणीची बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रागिणी सुधारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.